Saksham Police Times News एकशे बारा, सक्षम जनतेचा आवाज. नाशिकच्या पंचवटी पोलीस ठाण्यात लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं मोठी कारवाई केली. अपघाताच्या गुन्ह्यात तडजोड करण्यासाठी पाच हजारांची लाच स्वीकारून पळ काढणाऱ्या पोलीस अंमलदाराला पथकानं पाठलाग करून रंगेहात पकडलाय. संशयित अंमलदार संदीप दगू गांगुर्डे, वय त्रेचाळीस, यानं तक्रारदाराकडे दहा हजारांची मागणी केली होती, ज्यात पाच हजार रुपये घेण्याचं बुधवारी मध्यरात्री ठरलं. लाच स्वीकारताच गांगुर्डे यानं पोलीस ठाण्यातील प्रसाधनगृहातच धूम ठोकली. एसीबीच्या अधिकाऱ्यांनी विचारपूस केली असता त्यानं ही रक्कम स्वतःच्या दुचाकीच्या डिक्कीमध्ये लपवल्याची कबुली दिली. झडतीमध्ये त्याच्याकडे मोबाईल, सातशे पंच्याण्णव रुपयांची रोकड, पांढऱ्या धातूची साखळी आणि गुन्ह्याशी संबंधित कागदपत्र मिळून आली. तक्रारदाराने या प्रकरणी मुंबई एसीबीकडे तक्रार केली होती. त्यानुसार वरळी मुंबई येथील पथकानं पंचवटी पोलीस ठाण्याबाहेर सापळा रचून ही कारवाई केली. दिवसभर गांगुर्डे याच्या घराची झडती सुरू होती. पोलीस ठाण्यातच झालेल्या या कारवाईमुळे नाशिक पोलीस दलात खळबळ उडाली आहे. News bureau, Saksham Police Times News एकशे बारा, नाशिक.